बंधू आणि भगिनी, आमचे स्नेही कैलासवासी वैकुंठवासी रामनाथ एकनाथ पाटील भराडी यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आज आपल्या सगळ्यांचे आवडते श्रद्धास्थान आदरणीय परमपूज्य रामगिरीजी महाराज यांची अत्यंत छान अशी कीर्तनरूपी सेवा देखील या ठिकाणी पार पडलेली आहेत. आणि जन्म म्हटला की मृत्यू याविषयी महाराजांनी अत्यंत छान पद्धतीनं आपल्या कीर्तनरूपी सेवेतून या ठिकाणी आपल्याला सर्वांना संबोधित केलेलं आहे. आज महाराज एक अत्यंत आगळा वेगळा आनंद आम्हाला या ठिकाणी अण्णांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं होत आहेत. चार प्रकारचा योग आज अण्णांच्या पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाहीत. ज्यांचं पुण्यस्मरण या ठिकाणी होत आहे, कालच आदरणीय हरिशरणगिरी महाराजांचा आमचा विषय झाला, ते रामनाथ अण्णांच्या नावामध्ये देखील राम आहे. ज्यांचं कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी पार पडली परमपूज्य रामगिरीजी महाराज त्यांच्या नावात देखील राम आहे. ज्या राम दरबार आश्रमामध्ये आपण हा कार्यक्रम करत आहेत त्या नावामध्ये देखील राम आहेत. आणि दोन भावंडांना सोबत घेऊन आमचे आदरणीय सीताराम पाटील हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी एक आठ दिवसापासून झटत आहेत, त्यांच्या नावात देखील राम आहेत. असा चतुर्थ योग आज या ठिकाणी निश्चितपणे आला असं म्हटलं तरी वावगं या ठिकाणी ठरणार नाहीत. खरं म्हणजे असं म्हणता म्हणावं लागेल की बाप नावाची गादी बाप नावाची गादी आणि आई नावाची विश उशी जर या ठिकाणी जर निघून गेली कुटुंबात तर बाकीच्या भावंडांना सुख रुका सुखरूपी आराम या ठिकाणी या ठिकाणी मिळत नसतो असं म्हटलं तरी या ठिकाणी वावगं ठरणार नाहीत. आणि म्हणून अत्यंत धार्मिक प्रवृत्तीची या ठिकाणी अण्णा होते. काला आदरणीय हरिशरणगिरीजी महाराज बोलले की शेवटचं प्रवचन अण्णांनी या ठिकाणी देखील या ठिकाणी केलेलं होतं. आणि म्हणून या ठिकाणी मी अण्णांच्या पावन स्मृतीत विनम्र अभिवादन करत असताना आत्ताच आदरणीय आमचे मित्र दत्तू पाटील खपके बोलले की एक हिंदू धर्म या ठिकाणी एक जीवानी राहावात, एका ठिकाणी वागावात, एका ठिकाणी नांदावा, म्हणून परमपूज्य आपले सरलाबेटचे मठाधिपती हरिभक्त परायण रामगिरीजी महाराज या ठिकाणी रात्रंदिवस या ठिकाणी अत्यंत छान असं काम करत आहेत. परंतु या ठिकाणी श्री क्षेत्र पंचाळे या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहामध्ये एक उदाहरण देत असताना चौदाशे वर्ष वर्षापूर्वी पूर्वी इसवी सन चौदाशे वर्षापूर्वी या भूतलावर ज्या काही घटना घडून गेल्यात त्याचा त्या ठिकाणी त्यांनी नामउल्लेख केलात आणि विशिष्ट समाजाचा या ठिकाणी आगडोंब उठलेला आहे. खरं म्हणजे कुठल्याही समाजाला या ठिकाणी वाईट वाटण्याचं कारण नाही.
आत्ताच महाराज बोलले की तेहतीस कोटी देवाला आपण पुजतो, पिराला देखील या ठिकाणी पुजतो. महिषासुरीचं उदाहरण देताना एखादी आई या ठिकाणी उठ उठल असे दोन उदाहरण आत्ताच महाराजांनी या ठिकाणी दिलेले आहेत. तुम्ही किती जीव लावून कीर्तन ऐकलं मला माहीत नाही. म्हणजे त्याच्या मागे कोणाचा अपमान करण्याचा उद्देश या ठिकाणी महाराजांचा नसतो. आणि साधू संत ऋषी मुनी हे समाजाच्या उद्धारासाठी या ठिकाणी जन्म घेत असतात. तेच काम आदरणीय परमपूज्य रामगिरीजी महाराज या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी करत आहेत. परंतु एकोणावीसशे सत्तेचाळीसला आपला देश स्वतंत्र झाला, तर आपण आता दोन हजार चोवीसाव्या शतकामध्ये या ठिकाणी वावरत असताना एकोणावीसशे बावन्न पासून लोकशाही राज्य आपण स्वीकारलेलं आहेत मित्रांनो. म्हणजे एकोणावीसशे बावन्न टू दोन हजार चोवीस जर आपण बघितलं तर या बहात्तर वर्षाच्या लोकशाही इतिहासामध्ये सबंध देश असेल, सबंध महाराष्ट्र राज्य असेल, एकाही साधू संतांवर गुन्हे दाखल झालेले नाही मित्रांनो. इतके सत्तर गुन्हे परमपूज्य रामगिरीजी महाराजांवर या ठिकाणी दाखल झालेले आहेत मित्रांनो. आपल्याला जागे व्हावं लागला तर आगामी काळामध्ये डाव्या बाजूला एक रायफलधारी महाराजांचे आहेत, उजव्या बाजूला एक पिस्तूलधारी महाराजांच्या हाताला आहेत. हे आता किती दिवस चालायचं? पंधरा वीस दिवसामध्ये आचारसंहिता लागणार आहे. म्हणून सरकारला, गृह खात्याला आमची सर्व भावी भक्तांच्या वतीने नम्रपणे विनंती प्रार्थना राहणार आहे की आता आमचा अंत बघू नका. दोन वळीचा शासन जी आर काढा आणि परमपूज्य रामगिरीजी महाराजांवर जे सत्तर गुन्हे दाखल झालेत ते तात्काळ या ठिकाणी हटविण्यात आलेत असा आदेश आपण या ठिकाणी पारित करावा आणि हीच खरी आदरांजली आपल्या अण्णांना या ठिकाणी होईल, एवढीच मनोभावना या निमित्ताने व्यक्त करतो. मी माझ्या परिवाराच्या वतीनं, संभाजीनगर जिल्हा परिषदच्या वतीनं, मार्केट कमिटी वैजापूरच्या वतीनं आणि आमच्या शिवसेना पक्षाच्या वतीनं अण्णांच्या पावन स्मृतीत भावपूर्ण आदरांजली देऊन थांबतो. ओम शांती, ओम शांती, ओम.